पोपटराव आज या ठिकाणी पोपटराव साळुंके आणि एक माझी एक वेगळी बंधुतुल्य नाते आहे आमचं एक मैत्री भावाप्रमाणे एक मैत्री त्याचबरोबरीने कराड शहरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आघाडी आहे ते आदरणीय ने आमचे नेते बाळासाहेब पाटील असू या कराडचे उपनगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र सिंग यादव असू आमचे मोहसिन आंबेकर असू पटराव असू या प्रभागातील मीनाक्षी पटेकर पटवेकर या उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आले निश्चित या ठिकाणचे वातावरण आणि लोकांचा एक आनंद पाहिल्यानंतर निवडणुकीमध्ये हा निकाल आजच जाहीर झाल्यासारखा वाटतं निश्चित आमचे कोपटरावत सर्वाधिक मतांनी निवडून येतील एक लोकप्रिय उमेदवार आहे आमचा लोकांच्या सेवेसाठी सदैव असणारा चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जे आपण म्हणतो टॅग लाईन पण त्याप्रमाणे काम करणारे आमचे कोपटराव आहेत शरद पवार साहेबांच्या मोठ्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आघाडी केले गेल्या आहेत एकंदर फिरता काय पद्धतीचं सध्याचं राजकारण आहे शेवट तुम्ही पाहिला असल लोकसभा हा एक पंचवीस लाख लोकांचा लोकप्रतिनिधी असतो तो संसदेत जाऊन बसतो आणि आमदार हा विधिमंडळात जाऊन बसतो तर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकारचा जो निधी असतो तो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणचा नगरसेवक करत असतो आणि नगरसेवक हा कुठल्या पक्षाचा कुठल्या पार्टीचा त्यापेक्षा चांगल्या विचाराचा जर नगरसेवक निवडून आला तो निश्चित त्याच्या सत्तेचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत जाऊ शकतो तुम्ही पाहिला असा आदरणीय पवार साहेब हे सर्वसामान्यांचे नेते ने म्हणून आज ओळखले जातात शेतकऱ्यांचे नेते बेरोजगारांचे नेते म्हणून पवार साहेबांची ओळख आहे त्यामुळे पवारसाहेबांचं अजिंठा काय तळागाळापर्यंत शासनाच्या योजना गेल्या पाहिजेत त्यासाठी एखादा आघाडी जरी करण्याची वेळ आली आणि चांगल्या विचाराची लोक आपल्याला बरोबर घेऊन जर खऱ्या अर्थाने त्या परिसराचा जर विकास होत असेल तर अशा ठिकाणी आघाडी केली तरी चालेल शेवट आपला महत्वाचा अजिंठा काय की सर्वसामान्य लोकांना आधार देणे त्या ठिकाणचे प्रश्न सोडवणे हा अजेंडा असल्यामुळे पवार साहेबांनी त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी आघाडी केलेल्या आहेत राज्यात महत्वाचं म्हणजे त्या आघाडी होत आहेत युतीतले घटक पक्ष असतात किंवा महाविकास आघाडी ते एकमेकांसोबत जात आहेत मात्र एकंदरीत सर्वत्र ट्रेंड हा भाजपा विरोधात सर्व एकदम एकत्र येतात तर पाहायला मिळेल नक्की या राजकारणाचा तुम्ही पाहिला असल भाजपची राजकीय पद्धत जर पाहिले की हुकुमशाहीच्या बाजूने ही वाटचाल आपल्याला भाजपची पाहायला मिळत आहे त्याच्या विरोधात हे सगळे आजच्या परिस्थितीत तरी वेगवेगळ्या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहे काही ठिकाणी दोन्ही शिवसेनेच्या युती झालेल्या आहेत उद्धव साहेबांचे असो किंवा शिंदे साहेबांचे असो काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब असो राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा असो किंवा इतर पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवलेल्या आहेत पण असं कुठं दिसलं नाही की राष्ट्रवादी भाजप एकत्र लढलंय काँग्रेस भाजप एकत्र लढलंय का शिवसेना एक भाजप एकत्र लढला असं काही झालं नाही आणि ही हुकुमशाही विरोध म्हणून या ठिकाणी सर्व एकवटलेले आहे